स्थापन झालेली पीपल्स एज्युकेशन सोसायटी ही आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीसला मुंबईमध्ये स्थापन करण्यात आली. आणि ही जी सोसायटी आहे, ही सोसायटीमध्ये जे ट्रस्टी आहे त्याच्यामध्ये सात ट्रस्टी दलित आणि चार ट्रस्टी नॉन दलित आहेत. आणि बाबासाहेब आंबेडकरांची भावनाच होती की दलित आणि सवर्णांना एकत्रित आणल्याशिवाय समता स्थापन होणार नाही. समाज जोडायचा असेल तर आपण या शिक्षणाच्या कार्यातून सुरू सुरुवात केली पाहिजे. आणि त्याप्रमाणे आज मला अभिमान आहे की बाबासाहेब आंबेडकर ज्या सोसायटीचे चेअरमन होते त्या सोसायटीमध्ये जवळजवळ एक लाखापेक्षा जास्त विद्यार्थी आहेत आणि त्या सोसायटीचं चेअरमनपद मला मिळालेलं आहे. आणि गौतम विद्यालय जे आहे ते अनेक वर्षांपासून आहे. गाडगे महाराजांची आठवण आपल्याला केल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी ही जी शाळा आहे ही शाळा आपल्या सोसायटीला हँडओव्हर केलेली आहे, वसतिगृह आहे ते. आणि जागा अत्यंत चांगली आहे, पण अजून त्याचा विकास होत नाही आहे. अजूनही आपली आठ एकर जागा एक बाजूला आपल्या महूद रोडवर आहे, त्या ठिकाणी आपल्याला ही शिक्षण संस्था उभी करायची आहे. आणि आज इथे गौतम विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना ड्रेस वाटण्याचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, या ठिकाणी राजाभाऊ सरवदे आमचे आर पी आयचे प्रदेशाध्यक्ष आहेत, सुनील चळवळ आमचे राज्याचे नेते आहेत, या ठिकाणी वाघमारे सर इथले मुख्याध्यापक आहेत, कांबळे सर यांनी ही या ठिकाणी आपली आपले विचार मांडलेले आहेत. अरविंद कांबळे आपला कॅन्सरपासूनचा आमचा सहकारी आहे, त्याचाही सत्कार माझ्या हस्ते झालेला आहे. आणि आणि इतरही आमचे सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. आणि हा जो ड्रेस वाटण्याचा कार्यक्रम आहे, चार पाच विद्यार्थ्यांना ड्रेस आम्ही वाटू, त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना आपण हा ड्रेस वाटायचा आहे. त्यामुळे आम्हाला पुढे जायचं आहे. त्यामुळे जास्त भाषण न करता मी सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि आपण अशाच पद्धतीने शिक्षण घ्या अशी अपेक्षा व्यक्त करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.